हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. पिल्लं आमच्या आतमध्ये काही जास्त खात नाही आहेत, त्यांना बाहेरच खायला लागतं. पण इथं छोटंसं मंदिर आहे, बाहेर भांडणाचा विषय नको म्हणून आतमध्येच देतो. आता काही काही गेले बघा बाहेर निघून, कारण त्यांना बाहेरच द्यावं लागतं. तर चला आधी सगळ्यांचं पोट भरूया आणि मग परत भेटूया. ह्या लाल्याला हाताने खायची सवय लागली आणि मला तेवढा वेळ नसतो आणि ह्यांना वाटतं मी हाताने द्यावा यांना खायला, पण कसं देणार, किती वेळ थांबणार ना. प्रत्येक ठिकाणी लेकरांना द्यायला जावं लागतं. इकडे चल ये, हे सर रे, चल चला जा. क्या चाहिए, आजा इधर आजा. देखो इसके पैर का हालत, बाप रे क्या करे, बहुत रोना आता है लेकिन क्या करे, हर रोज का रोना. चलिए आजा बाबू, चल आजा. भगवान ने क्यों इनको जन्म दिया ये समझ में नहीं आता इन बेचारों को. दर्द नहीं मुझे देखा जाता अभी, अभी मेरी कैपेसिटी ख़त्म हो गई. प्रत्येक ठिकाणी बोललं जातं की इथे खायला देऊ नका, तिथे खायला देऊ नका. खरं तर सोसायटीमधूनच सुरुवात होते, पण यांना नक्की खायला कोण देणार आणि यांची काळजी कोण घेणार? सरकार काय लायकीचं आहे ते आपल्याला माहीतच आहे. आपलं सरकार, जी लोकं स्वतःचे म्हणजे लोक सरकारला कष्ट दिसत नाही की जे लोकं यांच्यासाठी खायला देण्यासाठी आपला वेळ घालवतात, अशा सरकारचा काय उपयोग आहे? कोण विचार करणार आहे यांचा? रस्त्यावर मरतात का पडतात? गाड्या चालवणारे मनाला वाटेल तसे गाड्या चालवतात आणि रस्त्यावरून एकदा वाचवला याचा जीव. त्याचा पाय बघा, इकडचा पाय तसाच वरच्यावर राहिला, कारण मधलं हाड नाही आहे त्याचं, बोन्स. ये मेरी गुड़िया रानी, हाले हाले मेरी गुड़िया रानी, गुड़िया.
बाबू, मी तुला खाली दिलेलं ना, अभी यहाँ पे नहीं दूंगी मैं. चल हट, तेरे को बहुत सारा दिया है, कितना देंगे. चल आजा इधर. चले रजनीश बॉय, कम ऑन, खा ले, खा ले जी भर के. चलिए ए इकडे चलिए. ए लोक येता जाता यांना मारतात म्हणून किती घाबरतात. खाऊ का नको दहा वेळा यांना विचार करावा लागतो. चल रे, ए ये ना, खा गुड्डा, एक गुड्डा, एक गुड्डा आहे बघ, तुला खाऊ ठेवलंय, मी जाते. अजय देवगण घाबरून तिकडं गेलाय मला, त्याच्यामुळं हे पण नव्हता घाबरत. दोन दिवसापूर्वी मी त्याला खायला दिलं होतं. इकडे मी शोधते त्याला, तू खा ए गुडिया, तू खा. हे बघ, ही खुशी म्हणजे हा जो आनंद आहे ना, तो शब्दात कोणीच व्यक्त करू शकणार नाही, जो माझ्यासाठी आहे. माझ्यासाठी माझी लेकरंच आहेत. अनेक लोक फिरण्यासाठी येतात, व्यायाम करण्यासाठी येतात, कारण वरती लांब खूप टेकडी आहे. हे बघा, हे वातावरण आहे आमच्या इथलं आणि ही रिकामी जागा आहे. तर हे पहा, हा आमचा ब्राउनी, हा रॉकी दादा आणि ही चाय. ब्राउनी शेट एवढं फास्ट खाताय, ठसका लागेल.